आता इतके दिवस छातीत दुखून त्रास झाला, पुन्हा मान दुखून त्रास झाला. आता मला असला त्रास होतोय ना दुपारपासून, माझे पाय असे दुखत्यात दोन्हीच्या दोन्ही. तो एक आजार आलता आकड्या म्हणून, त्यावेळेस मला आकड्या झालता, पण तेव्हा कसे माझे पाय दुखत होते तसे पाय दुखत्यात. असा दमच निघाना मला, लय म्हणजे लय पाय दुखत्यात. अगं ती झोपली ना, तिला झोपव ना मग नेऊ. मोबाईलमध्ये एवढं नडलंय तुझं. आता तरी अशा कमेंट येणार नाही की मी तिला मारतोय, तिला भांडतोय, त्यामुळं मला पाप लागतोय. काय तसं काहीच नाही. असा दमच निघाना. ही मला बोलली होती रात कधी, आज सकाळीच बोलली होती का काय माझ्या लक्षात येईना, की एवढं मोठं तुमचं वजन आहे, तुमचं पाय कसे दुखत नाही. तर ते खरं झालंय, असं पाय दुखत्यात, डोळ्यात तर नुसते आग उठायली, रडूच यायलंय मला जोरात.
तुम्हाला लढाई
सेम आकड्या झालं, कोणाला झालंय का कधी आकड्या? असे पाय दुखत्यात ना, दमच निघाना.
और हात नवे असा के हात वर हात
एक मिनिट असं गप्प बस वाटाना, एवढं दुखतंय.
वर हात नवे असा दिसता की नाही सगळं देईन येऊ सांगेन बुडची काय बात.
मला आण ना, तो आतमध्ये आहे बघ. मोबाईल मध्ये नको बघत बसू, पहिलं झोपव ना तिला, झोपल्या मांडीवरती.
त्या फोटो कोण काढत होता?
रोहन तू दरवाजा लाव रे, बंद कर.
रे त्या फोटो कोण काढत होता?
तो आवाज आत बाहेर येतोय टीव्हीचा.
थांबले म्हणून बरं काढ काढतो कोण पुढचे होता
तो पोराला काय म्हणतोय ऐकू येत नाही काय रोहन? दरवाजा बंद कर. येता येता मलम आण ग, पायाला लावायचा तो. दमच निघाना, डोळ्यात चटणी पडली असेल तसं वाटतंय, डोळे पण तसंच होतंय आणि पाय पण तसंच दुखत्यात.
आता कुठारी नंतर की पुरा भातो राम भातो राम येलो तो नऊ कशा भावानं चालू.
डोळे सुजलेत की काय काय माहित, सहन व्हायना गेले मला तर असं वाटतंय जीवच द्यावा. इथून खाली दुखत्यात पाय, इथून खाली आग उठते अशी. काय चटणी फिटणी डोळ्यात गेली की कशी आग पडते तशी पायात आग पडायली. तो शाळेचे कपडे काढून ठेवला होतास ना, मग परत का घातला? तुला काय व्हायलंय? आ व्हिडिओ चालू झाल्यापासून चारदा बोललो हिला, मग राग काय येणार नाही. पोरगी झोपली तरी मांडीवर घेऊन तशीच बसली.
झोपली खाली झोपल्यावर लगेच उठते ती. दम निघत नाही का थोडा?
मोबाईल दे इकडं तू. प्रेमानं राहिल्यावर मग असं केल्यावर मग राग येते. पाय तर दाबणार कोण नाही माझं. रोहनला म्हणलं पाय थोडस तुडव म्हणलं माझ्या पायांना, उड्याच मारल्या त्यानं एकदम जोरात. तेव्हापासून तर अजून जोरात आग उठायली. काय मला काय झालंय काय माहित, ऍडमिटच हो वाटायलंय मला जाऊन. एवढा त्रास व्हायलाय, सहनच होईना मला. मला असाच त्रास होत राहिला की मी जाणार आहे आणि डायरेक्ट ऍडमिटच होणार आहे.
न काढू पर सरक पर सरक नाही
काय?
नका काढ. आयो
मला काय वाटतंय माहितीये का, वजन फिजन वाढल्यामुळेच पाय दुखतात काय की. खरंच ती बोलली होती तसं. काय करणार ना मी, वजन कमी नाही होत तर. माझं काय दुखायला लागलं की सगळ्याच दुखतंय तुमचं र.
तुम्हाला आता तरी दुखायलंय.
दमच निघत नाही मला, काय सांगू. आता ती झोपली आणि कशाला तिला डवसते.
मग जागी असल्यावर काढू देते का?
काढू देतीन काय करती, मला काढू देते ती. असं वाटायलंय जोरात ओरडून रडावं, एवढा त्रास व्हायलाय मला.
अचानकच कस काय झोपेत ना उठल्या उठल्या दुखायला लागला?
दुपारपासून दुखत्यात पाय अचानक. होय तुला लक्ष आहे तुझं कुठं?
माझं कुठं घरात
रोहनला म्हणलं पाय तुडव, लय पाय दुखत्यात, त्यानं जोरात उडी मारली.
घरातल्या कामाकडं लक्ष आणि कुठं जाणार आहे?
दुपारपासून दुखत्यात, लय जोरात आग उठायली. मांडी घालून पण बसू वाटेना मला. मांडी घातल्यानंतर तर जास्तच हे होते. एक कोयता घेऊन असं पटमन पायच कापा वाटायले, तेवढे आग उठते. का दुखत असेल काहीच माहित नाही मला.
त्या दिवशी आणलेली बाटली नाही का ती?
तुला सतरा बाऱ्या म्हणतोय की बॉटल आण, बाटली आण, मलम आण, तुझं लक्ष त्या मोबाईल मध्ये.
कामात ना पाच मिनिट बसल्या बसल्या आली पोरगी माझ्या मांडीवर बसली.
असा उठून मला जरा शांत बस बरं. असं उठून मला इथल्या इथं फिरू वाटाना, एवढे आग उठायले पायामध्ये आग. दुखायचं सोडून द्या, आग उठते आग. असं का डोळे पण सुजल्यागत वाटायलेत मला. असं का व्हायलंय काय माहित. माझा अंत फिंत आलाय की काय जवळ, काय ना काय काय ना काय व्हायलंय. गेल्या वेळेस पण शनिवारीच झालेलं काही की, आता पण असंच. लय दुखतात पाय, म्हणजे लयच दुखतात, लयच आग उठायली, दमच निघाना मला. असं वाटायला जोरात ओरडून रडावं. हम्म. त्या पोराचं नेमकं त्या झाडावरती काय राग आहे बरं? त्याला बघितलं तरी मला चीड येते त्या पोरावर.
मी बकेट मध्ये लावणार होते ते.
मग कधी लावती काय माहित. तशी तू सात महिने झालं बोलत यायलीस त्याला.
अशी जर आग उठायली ना, जसं माझ्या अंगाला पूर्ण चटणी घासली असेल तसं आग उठायली.
ती चटणीची अं, ही बरणी होती ती घासल्यामुळं माझ्या डोळ्याच्या गोटायल्या आता. हात लागले.
चला.